जय जवान जय किसान. आज घनसावंगी येथे संघर्ष समिती आणि शेतकरी चळवळीतील सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या हाकेला ओ देत महाराष्ट्रभर असलेल्या चक्काजाम आंदोलन या ठिकाणी घनसावंगी येथे देखील रास्ता रोको करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदनामार्फत आपण त्या ठिकाणी असं नमूद केलं आहे की बच्चूभाऊंच्या ज्या मागण्या आहेत की सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, त्याच मागण्याला अनुसरून आज संघर्ष समिती आणि सर्व शेतकरी संघटना, सामाजिक चळवळीतील सहकारी या सर्वांच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. खरं तर महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे की महाराष्ट्राला जे सध्याचे कृषीमंत्री मिळाले आहेत ते देखील विधान परिषदेमध्ये मोबाईलवर गेम खेळत असतील तर ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्यांना जाब विचारायला जाणाऱ्या शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना जर राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्याकडून मारहाण होत असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. अशा पद्धतीने जर सामाजिक चळवळीच्या कार्यकर्त्यांना जर त्यांचं तोंड दाबलं जात असेल तरी देखील आम्ही थांबणार नाहीत. आम्ही सातत्यानं या संविधानिक आणि लोकशाही मार्गाने सरकारच्या विरोधात आणि सरकारच्या जुलमी धोरणाच्या विरोधात विशेष करून कायमस्वरूपी लढा देत राहू. भलेही आमच्या अंगावर गुन्हे दाखल हो, आमच्या छातीवर गोळ्या घातल्या जावो, त्याची तमा न बाळगता इथल्या गोरगरीब, शोषित, पीडित, वंचित घटकासाठी कायमस्वरूपी वाहून घेतलेल्या आम्ही चळवळीच्या कार्यकर्ते मागे हटणार नाहीत. या निमित्तानं पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना या निवेदनाच्या मार्फत सांगतोय की सामाजिक चळवळी दाबण्याचं काम तुम्ही असंविधानिक मार्गाने करू नका. संविधानिक मार्गाने आम्ही सातत्यानं हा आवाज उठवत राहू. हा आवाज दाबण्याचा कोणी प्रयत्न करू नये. म्हणून जे विषय बच्चूभाऊंचे आहेत, सामाजिक चळवळीचे विषय आहेत, तर त्या विषयाच्या अनुषंगानं आपण दखल घेतली पाहिजे. अशाच मागण्यांचं निवेदन, शेतकऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन आज दिलेलं आहे. माननीय नायब तहसीलदार तोतला साहेब देखील आले होते. मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्या वतीनं हे निवेदन आपण रस्त्यावरती त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या सविस्तर मागण्या त्यांना दिलेल्या आहेत. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण येथे जो रास्ता रोको आंदोलन आयोजित केलं होतं तर त्याविषयी थोडंसं सांगतो की मागलदी रम्मी खेळताना जे आपले कृषी मंत्री आढळून आले, आपले निष्क्रिय कृषी मंत्री, ते आढळून आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये एक असंतोषाची लाट पसरली आणि त्या निमित्ताने एक शेतकरी पुत्र विजयकुमार घाडगे, जे अखिल भारतीय छावाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी लातूर दौऱ्यावर आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर ते बाहेर देत असताना तेथे सूरज चव्हाण, जो राष्ट्रवादी काँग्रेसचा युवक प्रदेशाध्यक्ष आहे, त्याच्या काही गुंडांचा आला आणि त्याने विजयकुमार घाडगे या शेतकरी पुत्राला लाथाबुक्क्यांनी अक्षरशः तुडवलं, मारहाण केली. शेतकरी पुत्राला ही जी मारहाण झाली, या मारहाणच्या निषेधार्थ आज घनसावंगी येथे अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना व सामाजिक संघटना तसेच शेतकरी युवा संघर्ष समिती या संयुक्त विद्यमाने आज रास्ता रोको आंदोलन आयोजित करण्यात आला होता. तर त्या सूरज चव्हाणचं हा जो माजरोडेपणा आहे, हा माजरोडेपणा फक्त सत्तेतील त्याला मिळणाऱ्या अभयामुळे आहे. अजितदादांनी असे गुंड जे पाळलेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब यांना आमची विनम्र विनंती आणि आवाहन आहे की आपण या गुंडांना जे वरदहस्त देतात, या गुंडांना वरदहस्त न देता शेतकऱ्यांच्या पुत्राला आपण ही जी मारहाण तुमच्या मार्फत झाली आहे याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. व ज्याप्रमाणे त्या सूरजाला 2 दिवसात 2 तासात जामीन झाला, उद्या जर हा सूरज कुठे बी दिसला आणि त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी हानमार किंवा मारहाण केलीच तर आम्हाला देखील तोच न्याय लागू करा जो तुम्ही त्याला लागू केला आहे. त्याची 2 तासात जामीन झाली तशी आमच्या कार्यकर्त्यांची देखील 2 तासात जामीन झाली पाहिजे. आणि आम्ही पुन्हा एकदा हेच सांगू इच्छितो की सूरज चव्हाण जिथे कुठे दिसणार त्याला तिथे छावा लाताखाली तोडणार, कारण आता त्याने मारहाण केली, बारी आमची आहे. हाणामारीला उत्तर या हाणामारीने दिलं जाईल. आमची पण जामीन होईल त्याची जशी झाली तशी. धन्यवाद.